माझा आवाज येतोय का? आवाज येत असल्यास थम्सअप करा. अजून दोन मिनिट थांबूया आपण. चला तर आता आपण राखी कशा प्रकारे बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया. त्यासाठी आपल्याला ज्वेलरीचे टूल्स लागणार आहेत. एक कटर आणि एक प्लायर लागणार आहे, थ्रेड लागणार आहे. हा थ्री तीस से सेमीचा आहे, दोन घेतलेले आहेत. गोल्डन मोती घेतलेले आहेत, ग्रीन मोती, व्हाईट मोती आणि रेड मोती घेतलेला आहे. आणि ही बांधण्यासाठी वायर लागणार आहे, झिरो पॉईंट तीनची आहे, ती घेतली. आता राखी कशा प्रकारे बनवायची आपण ते बघूया. अगोदर आपल्याला हा ही वायर काढून घ्यायची.
एक हातभर वायर घेतलेली आहे आपण काढून. आता हे जे ग्रीन मणी आहेत ते आपल्याला घ्यायचे, त्याच्यातील एक मणी घेऊन आपण या पद्धतीने या वायरमध्ये ओवून घ्यायचा आहे. आणि हा छोटा जो गोल्डन मणी आहे तो आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया. या पद्धतीने आपण हा घातलेला आहे. आता हा जो गोल्डन मणी आहे तो आपल्याला बाजूला ठेवून या ग्रीन मण्यातून तार घालून घ्यायची. या पद्धतीने घालायची. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा मणी आपण अडकून घेतलेला आहे. आता आपल्याला असेच सर्व मणी ओवून घ्यायचे. अगोदर ग्रीन मणी, नंतर हा गोल्डन मणी. आणि अगोदर आपण ज्याप्रमाणे केलं होतं गोल्डन मणी आपले मणी आपल्याला सोडायचे आणि नंतर ग्रीन मण्यातून ही वायर घालून घ्यायची या पद्धतीने. आणि हा ग्रीन मणी आपल्याला पहिल्या ग्रीन मण्याला असा पकडून धरायचा आहे आणि नंतर ही वायर ओढून घ्यायची. अशा पद्धतीने आपण दुसराही मणी ओवून घेतलेला आहे. आता हे जे आपण सहा मणी घेतले ते आपण याच पद्धतीने जोडून घ्यायचे. या पद्धतीने आपल्याला ते जोडायचे.
प्रत्येक मणी जोडत असताना आपल्याला त्याच्या अगोदरच्या मण्याला पकडून धरायचे आणि नंतरच तो मणी ओढून घ्यायचा आहे. आता तुम्ही हे बघू शकता, या पद्धतीने आपण हे ग्रीन फूल बनवून घेतलेलं आहे मोत्यांचं. आता हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. ही जी छोटी वायर आहे ती आपल्याला या पद्धतीने एकत्र मोठी आणि छोटी वायर करायची आणि त्याला असा पीळ करून घ्यायचा आहे. आता असा पीळ करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता हा जो रेड कलरचा मणी आहे तो ओवून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा रेड कलरचा मणी ओवल्यानंतर तो आपल्याला या पद्धतीने या ग्रीन फुलाच्या मधोमध लावून घ्यायचा आहे आणि तीन मणी एका बाजूला आणि दुसरे तीन मणी एका बाजूला असे ठेवायचे आणि नंतर ती या पद्धतीने असे गुंडाळून एका मोत्याला घ्यायचे. या पद्धतीने आपण हे एक सुंदर असं फूल तयार करून घेतलंय. ते तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे हे. आता हे असं जोडून झाल्यानंतर व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे ते या पद्धतीने. अशा प्रकारे पॅक करून घेतलंय. आता ह्याची जी ही छोटी वायर आहे ती आपण कट करून घेऊया. या पद्धतीचे फूल तयार करून झाल्यानंतर आता इथे आपल्याला वीस गेजची वायर लागणार आहे. आता याच्यातले आपण अंदाजे एक मधल्या बोटापासून ते तळहातापर्यंत अशा पद्धतीने ते घ्यायचे काढून, त्याच्यातले आपण ते आता कट करून घेऊया.
या पद्धतीची आपण ही वायर कट करून घेतली. आता हे जे फूल आपण बनवलेलं आहे त्याला आपल्याला राखीसारखं जोडण्यासाठी बेस तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला आता प्लायर लागणार आहे. आता इथे थोडीशी वायर आपल्याला एक्स्ट्रा ठेवायची आणि त्याला सोडून खालच्या बाजूला पकडून या पद्धतीने त्याचा असं आपल्याला एक बेस तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने ते आपल्याला अशी फोल्ड करून गुंडाळून घ्यायची. या पद्धतीने पकडायची प्लायरमध्ये वायर. अशा प्रकारे तो आपल्याला सर्कल करत करत व्यवस्थित तो बेस तयार करून घ्यायचा आहे. आता असा बेस तयार करून झाल्यानंतर ही जी वायर आहे दोन्ही बाजूची ते आपल्याला या पद्धतीने फिरवून घ्यायची, सरळ करून घ्यायची. हे बघू शकता, अशा प्रकारे आपण हा बेस तयार करून घेतलाय. आता हे जे फूल आहे ते आपल्याला याच्यावरती जोडून घ्यायचं आहे. आता ही जी एक वायर शिल्लक आहे त्यानेच आपण हे जोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडील वायर कमी पडली तर तुम्ही आणखीन वायर जोडून ते पॅक करू शकता. या पद्धतीने मी फूल जोडून पॅक करून घेत आहे.
आता ही राहिलेली जी वायर आहे ते आपण या अशा प्रकारे वीस गेजच्या वायरला पॅक करून घ्यायचे आणि एक्स्ट्राचे वायर कट करून घ्यायचे. या पद्धतीने हे आपण बेसला कनेक्ट करून घेतलंय. आता हे राखीला जोडण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे ते जोडायचे ते बघायचे. आता हे आपल्याला एक्स्ट्राची वायर कट करून घ्यायचे. या पद्धतीने मी एक्स्ट्राची वायर कट करून घेतली. आता हे आपण थोडंसं बाहेरच्या बाजूला असं बेंड करून घेऊया आणि नंतर त्याचा आपल्याला एक असं लूप तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये थ्रेड अडकून घ्यायचा आहे. अडकवण्यास त्यासाठी ते आपल्याला उपयोगी पडणार आहे. या बाजूची सुद्धा आपल्याला याच पद्धतीने बेंड करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण बेंड करून घेतल्यानंतर ते आपल्याला लूप असं फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं ते फिरवलेलं आहे मी. अशा प्रकारची राखी आपण आता तयार करून घेतली. आता त्याला आपल्याला थ्रेड लावून घ्यायचा आहे. आता हा थ्रेड आपण कशा प्रकारे लावायचा ते सुद्धा बघूया. हे मी तीस सेंटीमीटरचे दोन धागे घेतले होते, धाग्याचे तुकडे घेतले, ते आपण आता मधोमध अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये मणी ओवण्यासाठी एक छोटी तार घ्यायची, ती लावून घ्यायची. तुमच्याकडे छोटी सुई असेल तरी सुईचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, पण सुईपेक्षा हे खूप छान आहे आणि खूप व्यवस्थित मोती ओवता येतात. अशा पद्धतीने धाग्याच्या मधोमध आपल्याला ही तार घालून घ्यायची. आता हा धागा आपल्याला या लूपला अडकवून घ्यायचा आहे, त्यासाठी या पद्धतीने खालून ते आपल्याला तार घ्यायची घालून या लूपमध्ये, आणि हे जे मध्ये होल तयार होतं ना ह्या धाग्याचं दोन, त्याच्यामधून हा जो खालचा धागा आहे तो अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये अडकवायचा आहे आणि ही तार जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपण हा जो थ्रेड आहे तो अडकवलेला आहे. आता दुसऱ्या बाजूचा सुद्धा आपण याच पद्धतीने अडकवून घेणार आहोत.
तोही आपल्याला या पद्धतीने एकसारखा करून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामधून तार आपल्याला अशी घालून अडकून घ्यायची. अशा प्रकारे हा थ्रेड आपण या लूपमधून अडकवून घ्यायचा आहे. या पद्धतीची आपली अर्धी राखी तयार झालेली आहे. तुम्हाला याला आणखीन डेकोरेट करायचं असेल तरी करू शकता. आता याच्यामध्ये या थ्रेडमध्ये मी थोडे मोती घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार राखी कशीही डेक डेकोरेट करू शकता, तयार करू शकता. आता हा थ्रेड आपण या वायरमध्ये अशा पद्धतीने अडकवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला आता मणी ओवून घ्यायचे आहेत. अगोदर इथे मी गोल्डन मणी घालत आहे. या पद्धतीने हा गोल्डन मोती घातलेला आहे. आता याच्यामध्ये हा व्हाईट मोती घालून घेते आणि त्याच्यानंतर गोल्डनचे दोन मोती घालत आहे. तार आपल्याला काढून घ्यायची आणि या पद्धतीने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मोती आपण या थ्रेडमध्ये घालून घेतलेत. आता दुसऱ्या बाजूलाही आपल्याला याच पद्धतीने घालून घ्यायचेत. त्यासाठी ही तार आपण ओपन करून घेऊया आणि हा थ्रेड आपण या तारेमध्ये या पद्धतीने अडकवून घ्यायचा आहे. आता आपल्याला अगोदर गोल्डन मोती, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये मोती वापरू शकता. कलरफुल मोती वापरायचे असतील तरी वापरू शकता. अशा प्रकारे आपली ही राखी थ्रेड लावून तयार झालेली आहे. येथे तुम्हाला तार थोडीशी अशी तिरकी वाटत असेल तर तुम्ही ती सेट करूनही घेऊ शकता. आता ही आपल्याला हे मोती बाहेर येऊ नये त्यासाठी ते गाठ गाठ बांधून घ्यायचे. ते अशा पद्धतीने बाट गाठ बांधून घेऊया.
तर आता ही गाठ थोडीशी अशी आपल्याला पुढच्या बाजूला सरकत सरकत घालायची, नाहीतर ते बाहेरच्या बाजूलाच गाठ पॅक होऊन जाईल. या पद्धतीने ती पुढच्या बाजूला घ्यायची आणि नंतर ती टाईट करायची. अशा प्रकारे ही गाठ आपली करून झाली. दुसऱ्या बाजूलाही आपण याच पद्धतीने गाठ करून घेऊया. आता ही बघू शकता राखी, या पद्धतीने अशी सुंदर राखी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. तुम्हाला सुद्धा अशा सुंदर राख्या जर तयार करायला शिकायचं असेल, बनवायला शिकायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपण काही ज्वेलरीचे क्लासेस पण घेतो, ते सुद्धा तुम्हाला जर शिकायचे असतील तर ते सुद्धा सांगा. नथीचे क्लासेस घेतो. ही राखी तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता राखी किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला मी हातालाही लावून दाखवते, किती सुंदर दिसते ते बघा राखी. अशाच राख्या तुम्हाला आवडत असतील आणि आणखीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you. Bye bye.